मस्तान नाका उड्डाणपुलाचा काही भाग कोसळल्याने प्रशासनाला अखेर जाग. पालघर प्रतिनिधी. मुंबई अहमदाबाद महामार्गावरील मस्तान नाका उड्डाणपुलाचा काही भाग एका मोठ्या अवजड क्रेनचा धक्का बसल्याने कोसळला आहे. या दुर्घटनेमुळे परिसरात मोठी वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाल्याची नोंद नाही. या घटनेनंतर प्रशासनाला जाग आली असून N H A I, Fishman Prabhu consulting आणि महामार्ग ॲक्टिव्हिस्ट यांची तातडीची बैठक मनोर पोलीस प्रभारी यांच्या दालनात आयोजित करण्यात आली. या बैठकीत महामार्गांवरील अनेक समस्यांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. तसेच ठोस पावले उचलणार असल्याची माहिती एन एच ए आयचे टेक्निकल मॅनेजर दीपेन राठोड यांनी दिली. मस्तान नाका उड्डाण पुलावर अलीकडेच सिमेंट कॉन्क्रीटचे काम करण्यात आले होते. या कामामुळे पुलावरील कठड्यांची उंची कमी झाली आणि मोठ्या वाहनांच्या हालचालीमुळे पुलावर अतिरिक्त ताण निर्माण होत असल्याचे समोर आले आहे. याच पुलावर काही महिन्यांपूर्वी एक केमिकल टँकर खाली कोसळण्याची घटना घडली होती. त्यावेळीच या पुलाचे सेफ्टी ऑडिट तातडीने करण्याची गरज व्यक्त करण्यात आली होती. मात्र राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण एन एच ए आयच्या निष्क्रिय भूमिकेमुळे हे ऑडिट अद्याप झालेले नाही. घटनानंतर स्थानिक नागरिक आणि प्रवाशांनी तीव्र नाराजी व्यक्त केली असून एन एच ए आय अधिकाऱ्यांवर निष्काळजीपणाचा आरोप करण्यात आला आहे. नागरिकांची ठाम मागणी, पुलाचे त्वरित ऑडिट करण्यात यावे, तसेच दुरुस्ती आणि संपूर्ण संरचनात्मक तपासणी करण्यात यावी. हायवे ॲक्टिव्ह.